नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही सर्व जमलो आहोत खास पोपटीसाठी.
स्पेशल पोपटी.
चला तर मग पोपटीला सुरुवात करूया. सर्वात आधी व्हेज पोपटीसाठी आम्ही घेतल्यात भरपूर साऱ्या वालाच्या शेंगा, मटारच्या शेंगा, रताळी, बटाटे, मका, भरपूर सारा भामरुडीचा पाला. व्हेज पोपटीसाठी सर्वात आधी खाली भामरुडीचा पाला टाकला आहे मडक्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये भरपूर साऱ्या शेंगा, जाडं मीठ आणि सोबत आणि सोबत बटाटे, रताळे, मका यांना चांगले मीठ, मसाला, हळद लावून मॅरिनेट केले. त्यानंतर नॉनव्हेज पोपटीसाठी आम्ही या ठिकाणी चिकन घेतले आहे. त्याला आलं, लसूण, मसाला, हळद, पुदिना, लिंबू, मीठ, कोथिंबीर यांची पेस्ट लावून छान मॅरिनेट केलं आहे. त्यानंतर ते मॅरिनेट केले चिकन आम्ही अल्कोलच्या पानामध्ये रॅप करून घेतले आहे. या ठिकाणी तुम्ही केळीची पाने वापरली तर उत्तम, पण रात्रीच्या वेळी केळीची पाने काढत नाही असे म्हणतात, त्यामुळे आम्हाला अल्कोलची पाने वापरायला लागली. पण केळीची पाने वापरल्यामुळे जी टेस्ट येते ती काही औरच. आता आम्ही नॉनव्हेज पोपटीची तयारी करतो. त्यासाठी एक मडके छान स्वच्छ धुवून घेतले. त्यामध्ये खाली भरपूर सारा भांबरोडीचा पाला आणि अल्कोलचा पाला टाकून त्यामध्ये जे चिकन आम्ही रॅप करून ठेवलेले अल्कोलच्या पानामध्ये त्याचा थर लावला. त्यानंतर त्याच्यावरती शेंगांचा थर लावला. वरती आम्ही मोठे म्हणजे जाडे मीठ वापरले आहे. शक्यतो पोपटीमध्ये जाडे मीठच वापरा, त्याने खूप छान टेस्ट येते.
हे टाकलं ना, मीठ टाकलं ना.
आता वरती बटाटे टाकली आहेत, त्यामध्ये पुन्हा जाडं मीठ टाकलं आहे.
नंतर भामरोड भरताना
पुन्हा जे चिकनचे पीस आपण अल्कोलच्या पानामध्ये बांधून ठेवलेले ते पुन्हा कडेकडेने लावत आहोत. शक्यतोवर कडेने कडेनेच लावा, त्याच्यामुळे काय होते, चिकन छान शिजते. अशा प्रकारे एकावर एक लेअर तयार केले आहेत आणि ही नॉनव्हेज पोपटी रेडी केली आहे. आणि त्याच्यावरती ही भांबरोडीचा भरपूर पाला टाकून ती पोपटी बंद केली आहे. भांबरोडीच्या पाल्यामुळे पोपटीला खूप छान स्वाद, टेस्ट येतो. भांबरोडीच्या पाल्याशिवाय ही पोपटी अपूर्णच आहे. तर आपले तिन्ही मडकी सेट झाली आहेत पोपटीसाठी, तर ती शेतामध्ये घेऊन येतोय. शेतामध्ये भरपूर काळोख आहे, टॉर्चच्या साहाय्याने आम्ही बघत आहोत. शेतामध्ये आम्ही काय केलंय, खालती नारळाची झावळी टाकली आणि त्याच्यावर ही तिन्ही मडकी उपडी ठेवली आहे. आता ही तिन्ही मडकी आम्ही शेतामध्ये जो भरपूर सारा पालापाचोळा होता, नारळाच्या सुकलेल्या झावळ्या होत्या आणि काही प्लायचे तुकडे होते, त्यांनी छान कव्हर करून घेतली आहे.
आणि जवळपास अर्धा ते पाऊण तास ही पोपटी आम्ही छान जळत ठेवली आहे, त्याच्यामुळे ती खूप छान शिजेल. शेतात गच्च काळोख होता, फक्त पोपटीचाच उजेड दिसत होता. तुम्ही पाहू शकता किती अंधार आहे शेतामध्ये. आपली पोपटी रेडी आहे. बघू शकता कशा वाफा निघत आहेत. तुम्ही सुद्धा गावी ही पोपटी नक्की ट्राय करून पहा. थंडीच्या दिवसात पोपटीची मजा काही वेगळीच असते आणि याच सीझनमध्ये गावी पोपटीसाठी शेंगा देखील भरपूर मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, येताय ना पोपटी खायला?